तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर सध्या आमच्या बरोबर आहेत आमचे हे चिरंजीव मोठे.
मला पण माझं
आता हे आहेत बारके चिरंजीव, बघू शकतात आता. तर सध्या अंशान नाहीत आपल्या बरोबर. तर सगळ्यात
आता इंटरव्ह्यू घ्यायचा आहे.
अंडर
हा आता ह्यांचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे.
हा.
माझ्या अंडर घ्यायचं.
तर अंशांने तुम्ही स्कूलमध्ये कुठल्या स्टँडर्डमध्ये पढताय?
अ, तिसरी.
अच्छा, तिसरीमध्ये.
हा.
तिसरी डिव्हिजन कुठलं आहे तुमचं?
अ, कमळ.
हं?
कमळ.
कमाल खायचे, कमाल मी कमाल खाते.
कमळ.
हा.
डोळ्या चोळायला काय झालं तुम्हाला? हम्म?
काय होतं डोळ्यात काय गेलंय?
बघ
डोळा नाही, मोबाईल जास्त बघून राहते.
आता बघू चपा
हम्म.
कळलं?
कमल चमन
मोबाईल बंद करायचा असता, मोबाईल बघायचा
हम्म.
आणि कुठं बघता
नाही.
नाही.
पकता
अरे इकडे ये, कन्नड बोलतोय.
आता कुठं बता आता कुठं म्हणणे कुठं आजूबाजू
हा, घ्या घ्या घ्या.
हम्म.
म्हणा गाणं कोणतं येतंय?
तुम्हाला गाण्याची आवड कुठली आहे? कुठली?
चालीसा.
हं?
चालीसा.
हनुमान चालीसा.
हम्म.
आता हनुमान चालीसा आपल्याला अंशाने हे ऐक गाय गाऊन दाखवणार, गाऊन.
बोलून दाखवणार आहे.
तर ध्यान देऊन ऐका तुम्ही. One two three start.
Slow बोलू का फास्ट बोलू?
स्लो मध्ये बोलायचं.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत रामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज साधे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्या विद्यावान तुम्ही अतिचार, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनबे ताको रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म सूक्ष्म रूप धरि सिया से दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप के असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. झालं.
Very good. चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आता काय हिंडरू हिंडरू इतका वेळ लागतो.
हो नो, मस्त गाणं बोलता तुम्ही, त्याच्याबद्दल तुमचे बरोबर आभार आहे, धन्यवाद मंडळ, तुमचा आभार आहे.
केक कोण आणणार? मोठा केक.
हा मोठा केक आणा आता संध्याकाळी मस्तपैकी.
मला पण केक,
ठीक आहे,
हम्म.
मला पण केक.
तुला पण आणायचं आहे?
हा, कोणता?
तुला पण आणायचं आहे केक?
हा,
ठीक आहे, चला bye, good night.
Bye Bye बा बा बा.
bye.